हॅलो एव्हरीवन, आपण Oneliner पाहतोय. आजपर्यंत आपण सहा लेक्चर घेतलेले आहेत. ओके, त्यामध्ये जानेवारी दोन हजार तेवीसपासून तर मे दोन हजार तेवीसपर्यंत आपण ते Oneliner कंप्लीट केलेले आहेत. आजच्या लेक्चर आपण लेक्चरमध्ये आपण दोन हजार तेवीस जे काही जून महिना आहे त्यातले Oneliner घेणार आहोत. ओके, तर आजचं पहिलं Oneliner आहे लिंबूवर्गीय फळांसाठी सिट्रेट सिट्रस इस्टेट म्हणून क कुठं स्थापना करण्यात आली, तर कुठं स्थापना झाली, तर ती मासोद अमरावती येथे झाली. ओके, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे आंतरराष्ट्रीय कृषी सुविधा केंद्र याची स्थापना कुठं करण्यात आली. आता आंतरराष्ट्रीय कृषी सुविधा केंद्र यामुळे आपल्याला तो प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते कृषी सुविधा केंद्र कृषी विद्यापीठ अंतर्गत नागपूर कृषी विद्यालयात करण्यात आलेले आहे. ओके, यावर प्रश्न विचारला जाईल. मुख्यत्वे राज्यसेवा मेन्सचा जो काही जी एस वन आहे त्यामध्ये प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत ॲग्रीमध्ये. नंतर पुढचा Oneliner आहे दूध संकलनासाठीचे साथी मोबाईल ॲप कोणत्या राज्याने सुरू केले. साथी मोबाईल ॲप कशासाठीचा आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा दूध संकलनासाठीचे साथी मोबाईल ॲप कोणत्या राज्याने सुरुवात केलेली आहे असाही प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो. तर ते राजस्थान आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे भारत सरकारच्या कायदेशीर व्यवहार विभागाने लवाद प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी नेमलेली समिती कोणती, तर ती ती आहे टी के विश्वनाथन समिती. ओके, टी के विश्वनाथन समिती, टी के विश्वनाथन हे माजी कायदा सचिव होते. आता यावर आपल्याला प्रश्न डायरेक्ट विचारला जाऊ शकतो, लवाद प्रक्रियेत सुविधा का सुधारणा करण्यासाठी नेमलेली समिती कोणती, लवाद प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी नेमलेली समिती कोणती, तर ती आहे टी के विश्वनाथन. ओके, ती कोणी नेमली असा प्रश्न विचारण्याऐवजी कोणती समिती आहे किंवा कशासाठी नेमलेली टी के विश्वनाथन समिती आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवा. नंतर पुढचा Oneliner आहे भारतातील सर्वात आकर्षक नियोक्ता ब्रँड. ओके, भारतातील सर्वात आकर्षक नियोक्ता ब्रँड कोणता आहे, तो आहे Tata power company. Okay, Tata power company. नियोक्ता ब्रँड म्हणजे काय, नियुक्ती देणारा. ओके, म्हणजे सगळ्यात जास्त आकर्षक किंवा सगळ्यात चांगल्या पद्धतीने नियुक्ती देणारा ब्रँड कोणता आहे, तो आहे टाटा पॉवर कंपनी. दुसऱ्या क्रमांकावर आहे ॲमेझॉन आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे टाटा स्टील. ओके, तर ते टाटा पॉवर कंपनी लक्षात राहू दे, भारतातील सर्वात आकर्षक नियुक्त brand Tata power company. Okay, नंतर पुढचा Oneliner आहे पशुवैद्यकीय औषधे आणि लसींच्या प्रस्तावांचे मूल्यांकन व परीक्षण करण्यास पारदर्शकता व कार्यक्षमता वाढवणारे पोर्टल कोणतं आहे. म्हणजे काही पोष पशुवैद्यकीय औषधं आहेत आणि त्यांचे जे काही लसी असतात, ओके, त्याचं मूल्यांकन करणं, परीक्षण करणे आणि पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढवणे यासाठीचं जे काही पोर्टल आहे ते आहे नंदी पोर्टल. ओके, नंदी पोर्टलवरून आपल्याला ते कळेल की पशुवैद्यकीय औषधं आणि लसींच्या प्रस्तावांच्या बाबतीतलं ते आहे. तर हे लक्षात ठेवा, नंदी पोर्टल.
यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे India Mobile Congress I M C त्याला म्हटलं जातं, दोन हजार तेवीस जी सातवी आवृत्ती होती तिचं उद्घाटन कुठं करण्यात आलं? ती नवी दिल्ली किंवा नवी दिल्ली इथं ते भरवण्यात आली होती. ओके, इंडियन मोबाईल काँग्रेस दोन हजार तेवीस सातवी आवृत्ती होती, उद्घाटन नवी दिल्ली इथं झाले आहे. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे भारतातील पहिली डुक्कर शाळा. ओके, भारतातील पहिली डुक्कर शाळा बोडोलँड आसाम इथं सुरू करण्यात आली. आता जे काही डुक्कर आहे तर त्यांच्या संदर्भातलं नॉलेज देण्यासाठी, म्हणजे त्यांची पैदास कशी करायची, त्यांची वाढ कशी करायची, त्यांची विक्री वगैरे जे काही गोष्टी असतील त्या संदर्भातली ही शाळा आहे. बोडोलँड आसाम इथं ती सुरू करण्यात आली, भारतातील पहिली डुक्कर शाळा. ओके, हे लक्षात ठेवायचं. या हे जरा वेगळं येतं त्यामुळे या यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, कंबाईन आणि राज्यसेवा दोन्हीसाठी हे महत्त्वाचं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे भारतातील सर्वोच्च विश्वसनीय इलेक्ट्रॉनिक मीडिया कोणती आहे? म्हणजे भारतातील सर्वोच्च विश्न विश्वसनीय की ज्यावर सर सगळ्यात जास्त विश्वास ठेवला जाऊ शकतो अशी इलेक्ट्रॉनिक मीडिया कोणती? तर आकाशवाणी आणि दूरदर्शन. ओके, आकाशवाणी आणि दूरदर्शन. नंतर भारतातील सर्वात मौल्यवान खाजगी कंपनी कोणती? रिलायन्स रिलायन्स. ओके, भारतातील सर्वात मौल्यवान खाजगी कंपनी आहे रिलायन्स. आणि वर आपण बघितलं नियुक्त करणारा सर्वात आकर्षक ब्रँड कोणता, तर ते पण लक्षात ठेवायचं आपल्याला. आणि भारतातील सर्वात मौल्यवान खाजगी कंपनी आहे रिलायन्स. नंतर पुढचा Oneliner आहे गिफ्ट सिटी अन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? जे की गिफ्ट सिटी आहे गु गुजरात इथं स्थापन करण्यात आली, त्याच्या अध्यक्षपदी नियुक्ती कोणाची करण्यात आली? तर हसमुख अधिया. ओके, हसमुख अधिया. डायरेक्ट आपल्याला Oneliner विचारला जाऊ शकतो की गिफ्ट सिटीच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? हसमुख अधिया. कारण गिफ्ट सिटी सध्या चर्चेत आहे इकॉनॉमिक्सच्या दृष्टीने सुद्धा आणि करंटमध्ये सुद्धा त्यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे भारतातील सर्वात मोठ्या खाजगी कोच फॅक्टरीचे उद्घाटन कुठं करण्यात आले? तर ते Medha rail coach factory Telangana. Okay, Medha rail coach factory आहे जी ती तेलंगणा इथं उद्घाटन करण्यात आले. भारतातील सर्वात मोठी खाजगी कोच फॅक्टरी म्हणजे खाजगी असणारी coach factory Medha rail coach Telangana. Okay, नंतर पुढचं Oneliner आहे आठवी ग्लोबल फार्मास्युटिकल क्वालिटी शिखर परिषद दोन हजार तेवीसमध्ये आयोजित करण्यात आली होती, ती कुठं? तर ती मुंबईमध्ये. डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे लाल लाचलुचपत प्रतिबंधक व्यवस्थापन प्रणाली प्रमाणन प्राप्त करणारी भारतातील पहिली पी एस यू कोणती? ओके, तर ती आहे O N G C. P S U म्हणजे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स. ओके, जी लाच लुचपत प्रतिबंधक व्यवस्थापन प्रणाली म्हणजे त्यामध्ये कोणतीही लाच वगैरे घेतली जात नाही किंवा ती जी त्या संदर्भातली जी काही व्यवस्थापन प्रणाली आहे तिला प्रमाणन किंवा तिला जे काही ॲक्रेडिटेशन भेटलेलं किंवा प्राप्त करणारी भारतातील पहिली पी एस यू कोणती? तर ओ एन जी सी. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाईल. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानाने स्वयंसहायता गटांच्या महिलांना पाठिंबा देण्यासाठी कोणतं ॲप सुरू केले? तर ते आहे ई सरस. ओके, ई सरस जे दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण ग्रामीण आजीविका अभियानाने स्वयंसहायता गटांच्या महिलांना पाठिंबा देण्यासाठी. आता डायरेक्ट आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणतं ॲप स्वयंसहायता गटांच्या महिलांना पाठिंबा देण्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे? तर ते ई सरस. ओके, एवढं जरी लक्षात ठेवलं तरी सफिशियंट आहे, त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया ॲनिमिया निर्मूलन मोहीम जुलै दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आली. तर ती कुठून सुरू करण्यात आली? शहाडोल, मध्य प्रदेश. राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया निर्मूलन निर्मूलन मोहीम, ओके, शहाडोल, मध्य प्रदेश. नंतर पुढचं Oneliner आहे, उत्तर प्रदेश सरकारने तुरुंगाचे नामकरण काय केलेलं आहे? तर ते सुधारगृह. ओके, सुधारगृह हे उत्तर प्रदेश सरकारने त्यांच्या तुरुंगाचं नामकरण केलेले आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, देशांतर्गत कार्बन मार्केटला पूरक अशी काम करणारी संस्था कोणती? जे काही कार्बन मार्केट आहे, आपण एन्व्हायरमेंटमध्ये बघतो कार्बन मार्केट वगैरे, ओके, कार्बन क्रेडिट वगैरे, त्याच संदर्भात तशीच पूरक अशी काम करणारी संस्था कोणती? Green credit programme. Okay, दोन हजार तेवीस चोवीसचा जो काही अर्थसंकल्प होता त्यामध्ये ती घोषणा करण्यात आली, ग्रीन क्रेडिट प्रोग्राम, कार्बन मार्केटला पूरक अशी काम करणारी यंत्रणा. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील सर्वात मोठी नैसर्गिक कमान. ओके, ही नैसर्गिक कमान आहे, मानवनिर्मित नाही. तर भारतातली सर्वात मोठी नैसर्गिक कमान सुंदरगड वन विभाग, ओरिसा. ओके, ओरिसामध्ये आहे ते सुंदरगड वन विभाग. आता हे डायरेक्ट वन विभाग आपल्याला जोड्या लावण्यासाठी सुद्धा विचारले जातात एन्व्हायरमेंटमध्ये. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कुठं धावणार आहे? भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कुठं धावणार आहे? तर ती हरियाणा. ओके, हायड्रोजनवर चालणारी पहिली ट्रेन भारतातली हरियाणा येथे धावणार आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, आदिवासी व वनवासींच्या वन हक्कांना बळ देणारी ओरिसा सरकारची योजना कोणती? म्हणजे काय आदिवासी आहेत किंवा वनवासी आहेत त्यांचे जे काही हक्क आहेत वनांच्या बाबतीतले, तर त्याला बळ देणारी किंवा सपोर्ट करणारी ओरिसा सरकारची योजना कोणती? मो जंगल जामी योजना. ओके, मो जंगल जामी योजना यावरून आपल्याला लगेच कळून येते, परंतु ती कोणत्या सरकारने सुरू केली असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. जसं की मो जंगल जामी योजना ही आदिवासी व वनवासींच्या वन हक्कांना बळ देणारी योजना आहे, ती खालीलपैकी कोणत्या सरकारने किंवा कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते ओरिसा सरकार लक्षात राहू द्या. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, मानव हत मानव हत्ती सं संघर्ष समस्या कमी करण्यासाठीची गजह गजह कोट कोण मोहीम राबवणारे राज्य कोणतं? तर ते आहे आसाम. ओके, म्हणजे मानव आणि हत्ती यांच्यातले जे काही संघर्ष होतात तर ते कमी करण्यासाठी गजह कोठा मोहीम राबवणारे राज्य आहे आसाम. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पहिले स्वदेशी बनावटीचे प्राणी उत्पन्न बायोमेडिकल उपकरण कोणतं? तर कोलेडर्म. ओके, नंतर ओमिक्रॉनवरील एम आर एन ए आधारित स्वदेशी बूस्टर लस कोणती आहे यावर प्रश्न विचारला जाईल. बायोटेक्नॉलॉजीमध्ये जी एस फोरला आपल्याला तो प्रश्न विचारला जाईल. तर G M C O P C, okay, ओम यावर प्रश्न आपल्याला विचारला जाईल. नंतर पुढचा Oneliner आहे, रॅपिड डिव्हाइस चार्जिंगसाठी कागदावर आधारित सुपर कॅपॅसिटर बनवणारे शासन शास्त्रज्ञ कोणते? तर ते गुजरातचे जे काही एनर्जी रिसर्च अँड मॅनेजमेंट institute आहे, तर तिथल्या त्या शास्त्रज्ञांनी बनवलेलं आहे रॅपिड डिव्हाइस चार्जिंग. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिला चॅटबोट कोणता आहे? भारतातील पहिला चॅटबोट टेलेमानस. ओके, जम्मू काश्मीर टेलेमानस यावर प्रश्न विचारला जाईल आपल्याला, हे महत्त्वाचं आहे, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, मेंदू खाणारा अमिबा, त्याचं नाव काय असं आपल्याला सायन्समध्ये विचारलं जाऊ शकतं डायरेक्ट, तर नेग्लेरिया फॉवलेरी. ओके, मेंदू खाणारा अमिबा आहे नेग्लेरिया फॉवलेरी, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, टाईप टू मधुमेह व हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधांच्या रोगांचे धोके करण्यास कमी करण्यासाठी P B W R S one नावाच्या गव्हाचे नवीन वाण तयार करणारे विद्यापीठ कोणते आहे? तर ते पंजाब कृषी विद्यापीठ. म्हणजे जसं आपण बी टी ब्रिंजल वगैरे आहे बघतो, ओके, तर त्याच पद्धतीचं मधुमेह, हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधीचे जे काही धोके आहेत किंवा विकार आहेत ते कमी करण्यासाठीचं जे पंजाब कृषी विद्यापीठाने गव्हाचं नवीन वाण तयार केले त्याचं त्याचं नाव आहे P B W R S one. Okay, हे बायोटेक्नॉलॉजीमध्येच विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिली प्रादेशिक ए आय वृत्तनिवेदिका वृत्तनिवेदिका म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जी काही भारतातली पहिली प्रादेशिक ए आय निवेदिका होती तिचं नाव आहे लिसा. तर तिचे अन अनावरण करण्यात आले. तर ती कोणत्या भाषेतील आहे किंवा कुठं अनावरण करण्यात आले? ओडिया भाषेतील न्यूज स्टेशन ओडिसा इथे. ओके, लिसा हे नाव लक्षात ठेव राहू द्या, भारतातील पहिली प्रादेशिक ए आय वृत्तनिवेदिका आहे लिसा, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि मग ती ओडिया भाषेतील आहे, ओडिसा टी व्हीने ते लॉन्च केलेलं आहे किंवा अनावरण केले. नंतर पुढचा Oneliner आहे, इलॉन मस्क यांनी यांनी जी काही किंवा यांची जी काही कृत्रिम बुद्धिमत्ता कंपनी आहे म्हणजे ए I company आहे तिचं नाव काय आहे, तर त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. X A I. Okay, X A I Elon Musk यांची कृत्रिम बुद्धिमत्ता कंपनी आहे. नंतर पुढचा Oneliner, Aditya L one मिशनचा भाग असलेली सौर अल्ट्राव्हायोलेट इमेजिंग टेलिस टेलिस्कोप विकसित करणारी संस्था कोणती? तर ती आयुका आयुका पुणे, जी पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आहे. आयुका पुणे नाईन्टीन एटी एटला स्थापना झालेली. ओके, आदित्य एल वन मिशनचा भाग असलेली सौर अल्ट्राव्हायोलेट इमेजिंग टेलिस्कोप ही आयुका पुणेने बनवलेली आहे. आयुका पुणेची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पुणे युनिव्हर्सिटीमध्ये ती स्थित आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, रॉचे नवीन प्रमुख किंवा कोणाची नियुक्ती झाली रॉच्या नवीन प्रमुखपदी? तर रवी सिन्हा. रवी सिन्हा रॉचे नवीन प्रमुख. आता हे जोड्या लावण्यासाठी आपल्याला विचारलं जाऊ शकतं करंटमध्ये, एका साईडला इन्स्टिट्यूशन्स आणि दुसऱ्या साईडला जे काही त्याचे अध्यक्ष किंवा चेअरमन असतील किंवा नवीन प्रमुख असतील त्यांच्या जोड्या आपल्याला लावायला विचारलं जाऊ शकतं. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिले पोलीस ड्रोन युनिट सुरू करण्यात आले किंवा कुणी सुरू केले? भारतातलं पहिलं पोल पोलीस ड्रो ड्रोन युनिट ते आहे चेन्नई. ओके, नंतर सहकारी संस्थेद्वारे संचलित भारतातील पहिली सैनिकी शाळा मेहसाणा इथलं गुजरात. ओके, मेहसाणा गुजरात इथे. म्हणजे काही सहकारी संस्था आहेत, सहकारी संस्थांद्वारे संचलित म्हणजे सहकारी संस्थांद्वारे चालवली जाणारी भारतातली पहिली सैनिकी शाळा मेहसाणा गुजरात. ओके, मग गव्हर्नमेंटने चालवलेल्या सैनिकी शाळा आहेत, परंतु ही सहकारी संस्थेद्वारा चालवणारी भारतातली पहिली सैनिकी शाळा मेहसाणा गुजरात, हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर जगातील सर्वात शक्तिशाली सैन्याचा किताब कोणत्या सैन्याला भेटला किंवा कोणत्या देशाच्या सैन्याला भेटला, तर तो आहे यू एस ए. जगातील सर्वात शक्तिशाली सैन्याचा किताब भेटला यू एस ए. नंतर पुढचं Oneliner आहे यू के इंडिया अवॉर्ड्समध्ये ग्लोबल इंडियन आयकॉन सन्मान कोणाला भे देण्यात आला आहे, तो आहे Mary Kom. Okay, U K U K India अवॉर्ड्समध्ये global Indian icon global Indian icon कोण? मेरी कोम. नंतर पुढचं Oneliner आहे भारताने आठव्यांदा आशियाई कबड्डी चॅम्पियनशिप जिंकली, तर ती कोणाविरुद्ध होती किंवा ते जे काही फायनल होती ती कोणासोबत झालेली भारताची, तर ती इराणसोबत झाली आणि मग आपण ती आशियाई चॅम्पियनशिप जिंकलेली आहे कबड्डीच्या बाबतीत आणि मग उपविजेता आहे इराण. ओके, यावर प्रश्न विचारला जाईल. नंतर पुढचं Oneliner आहे वरिष्ठ पुरुष क्रिकेट निवड समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? अजित आगरकर. जे काही वरिष्ठ पुरुष क्रिकेट निवड समिती आहे तिच्या अध्यक्षपदी अजित आगरकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नंतर फुटबॉलचे दोनशे आंतरराष्ट्रीय सामने खेळण्याचा गिनीज व गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कोणाच्या नावावर आहे, तर तो आहे रोनाल्डो. ओके, दोनशे आंतरराष्ट्रीय सामने खेळण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड रोनाल्डो. नंतर पुढचं Oneliner आहे गिर्यारोहणाचा कोर्स पूर्ण करणारी पहिली महिला N C C cadet Shalini Singh. Okay, गिर्यारोहणाचा जो काही कोर्स आहे ती पूर्ण करणारी पहिली महिला पहिली महिला N C T N C C cadet. Okay, N C C cadet असणारी पहिली महिला शालिनी सिंग. नंतर बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाच्या म्हणजेच बी एफ एफ बी एफ आयच्या अध्यक्षपदी निवड कोणाची झाली, तर आधव अर्जुन. ओके, तर हे नाव लक्षात राहू द्या, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे वाळवंटीकरण आणि दुष्काळाचा सामना करण्यासाठीचे जागतिक दिन. वाळवंटीकरण आणि दुष्काळाचा सामना करण्यासाठीचा जागतिक दिन सतरा जून. नंतर या दोन याची थीम काय होती, तर तिची जमीन तिचे हक्क. ओके, तिची जमीन तिचे हक्क. नंतर दुसरा Oneliner आहे राष्ट्रीय सांख्यिकी दिवस कधी सेलिब्रेट केला जातो, तो एकोणतीस जून. पुढचा Oneliner आहे आंतरराष्ट्रीय सहकार दिवस दरवर्षी जुलैच्या पहिल्या शनिवारी साजरा केला जातो, तर तो दोन हजार तेवीसमध्ये एक जुलैला साल सेलिब्रेट करण्यात आला होता आणि दोन हजार चोवीसमध्ये तो सहा जुलैला साजरा करण्यात येतो. ओके, आंतरराष्ट्रीय सहकार दिवस दरवर्षी जुलैचा पहिला शनिवार, म्हणजे तो काय डेट अशी फिक्स नाही आहे. आंतरराष्ट्रीय सहकार दिवस कधी असणार? जुलैचा पहिला शनिवार. ओके, मग तो दोन हजार तेवीसमध्ये एक जुलै होता आणि दोन हजार चोवीसमध्ये सहा जुलै आहे. पहिला शनिवार लक्षात ठेवा जुलैचा. ओके, मग दोन हजार तेवीसची थीम काय होती? शाश्वत विकासासाठी सहकारी संस्था, शाश्वत विकास करण्यासाठी सहकारी संस्था. पुढचा Oneliner आहे दोन हजार बावीसमध्ये साजरा केलेला केलेला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस शंभरावा होता. दोन हजार बावीसमध्ये जो काय आंतरराष्ट्रीय सहकार दिवस साजरा केला तो शंभरावा होता. ओके, पुढचा Oneliner आहे राष्ट्रीय डॉक्टर दिवस एक जुलै, नंतर जागतिक लोकसंख्या दिन अकरा जुलै, जागतिक युवा कौशल्य दिन पंधरा जुलै. आता युवा कौशल्य दिनावर बऱ्याच वेळा एच आर डीमध्ये प्रश्न विचारलेला आहे. जागतिक युवा कौशल्य दिन पंधरा जुलै आणि जागतिक लोकसंख्या दिन अकरा जुलै हे लक्षात राहू द्या. नंतर पुढचा Oneliner आहे लिथियम आयन बॅटरीचे सह सहशोधक जॉन गुडइनफ यांचं निधन झालं. यांना कोणत्या वर्षीचा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळाला होता? तर तो दोन हजार एकोणीस या वर्षी भेटला होता. दोन हजार वीस एकोणीसच्या प्रिलिममध्ये यावर प्रश्न विचारलेला होता यांच्यामध्ये यांच्यावर रसायनशास्त्रातील नोबेल त्यांना भेट भेटलेलं होतं जॉन गुडइनफ आणि यांचं निधन झाले आता, म्हणजे जूनमध्ये निधन झालं त्यांचं. तर त्यांना दोन हजार एकोणावीसचा नोबेल पुरस्कार भेटलेला होता. ओके, हे लक्षात राहू द्या. जर त्यांच्या बाबतीत विचारलं त्यांनी कशाचा शो सहशोधक होते ते किंवा कोणता नोबेल त्यांना भेटलेला आहे आणि कोणत्या वर्षी भेटला आहे यावर प्रश्न विचारले तर हे तिन्ही प्रश्न आपल्याला यातून कव्हर होत आहेत. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे चार्टर्ड अकाउंटंट दिन कधी शा सेलिब्रेट केला जातो? तर तो एक जुलै. राष्ट्रीय डॉक्टर दिवस आणि चार्टर्ड अकाउंटंट दिन एकाच दिवशी म्हणजे एक जुलैला तो सेलिब्रेट केला जातो. ओके, इथून पुढचे जे काही Oneliner असतील ते पुढच्या लेक्चरमध्ये आपण कंटिन्यू करूया. Okay, thank you.